सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, ज्योतिबा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
रत्न बुद्ध विहार येथील सुजाता महिला मंडळ समस्त आंबेडकरी आंबेडकर नगराच्या वतीनं अ, व तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले जे या देशातलं एक महान असं व्यक्तिमत्व, एक रत्न या विश्वाला देशाला लाभलं, ते महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती असल्या कारणाने आज सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणावर अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येनं आणि लहान बालक बालिका जवळपास सत्तर ते शंभर लेझिम पथकांसहित या ठिकाणावर महात्मा ज्योतिबा फुले पुतळा आणि सावित्रीमाई फुले पुतळ्यांच्या जवळ अभिवादन करण्यासाठी इथं उपस्थित आहेत. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाचा महामूलमंत्र दिला, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले आणि हे सर्व अनर्थ एका अविद्येनं केले, तर हे अविद्या घालवली पाहिजे. शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सर्व बहुजन समाजाला शिक्षणाची दारं खुली व्हावीत, मुलींना शिक्षणाची दारं खुली व्हावीत म्हणून स्वतः सावित्री माईला त्यांनी शिक्षित करून महिलांची मुलींची पहिली शाळा पुण्यामध्ये काढली. या महान महात्मा ज्योतिबा फुलेंना ज्यांनी ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा गुरु मानलेला आहे, अशा महात्मा ज्योतिबा फुलेंना आम्ही मिरवणुकीच्या माध्यमातून या ठिकाणावर येऊन अभिवादन करत आहोत. सर्वांना महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंती निमित्ताने लाख लाख शुभेच्छा.